ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
माजी खासदार संजय काकडे यांच्या पत्नी यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना पुण्यात घडली आहे. कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर हा प्रयत्न केल्याचं सांगितलं जात आहे. त्यांना पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. माजी खासदार संजय काकडे यांच्या पत्नी असणाऱ्या उषा काकडे यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उषा काकडे यांनी दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान आत्महत्येचा प्रयत्न केला. उषा काकडे यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. कौटुंबिक वादातून त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. उषा काकडे या ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक काम करतात. संजय काकडे हे सध्या भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. ते राज्यसभेचे माजी खासदार होते. अपक्ष खासदार म्हणून संजय काकडेंनी भाजपला केंद्रात पाठिंबा दिला होता. संजय काकडे यांचे पुण्यातील 8ही विधानसभा मतदारसंघात समर्थक आहेत. पुणे महानगरपालिका निवडणुकीत विजय काकडे यांची निर्णायक भूमिका असते. संजय काकडे यांचे सर्वपक्षीय नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. पुणे जिल्ह्यातील मराठा चेहरा म्हणून संजय काकडे यांची ओळख आहे. संजय काकडे हे मूळचे बांधकाम व्यावसायिक आहेत. 1986 पासून त्यांनी रिअल इस्टेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात मोठं काम केलं आहे. संजय काकडे ग्रुप या नावाने त्यांची कंपनी आहे. 2017मध्ये संजय काकडे यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी पुणे महानगरपालिकेची जबाबदारी दिली होती. तेव्हापासून त्यांची महाराष्ट्रभर ओळख झाली. काकडेंनी पुण्याचं स्वतःचं कौशल्य वापरून भाजपला विजय मिळवून दिला होता. तेव्हापासून त्यांची एक राजकीय अभ्यासक म्हणून ओळख झाली आहे. लोकसभा निवडणूक 2019मध्ये देवेंद्र फडणवीसांनी त्यांना पुन्हा एकदा जबाबदारी दिली. तीही त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. काकडे यांना बांधकाम क्षेत्रातील मोठा अनुभव असल्याने त्यांच्या सहकार्याने सरकारने टेंडर प्रक्रियेमध्ये अनेक बदल केले. काकडेंच्या अभ्यासवृत्तीमुळे पुणे मनपाचे 800 कोटी वाचल्याचा दावा केला जातो. संजय काकडे यांना पक्षाने राज्यसभेवर जाण्याची संधी दिली होती. त्या काळात त्यांनी राज्यातील अनेक मतदारसंघांमध्ये पक्षासाठी काम केलं. मात्र मागच्या काही वर्षांपासून ते राजकारणापासून अलिप्त दिसून येतात.